मल्हार सागर धरणाच्या कोरड्या पात्रात आढळले प्राचीन गुप्त शिवलिंग मंदिर. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत श्री क्षेत्र खंडोबा येथील धालेवाडी रंभा शिपिंग स्नानघाट मल्हार सागर धरण कोरडे पडल्यावर कऱ्हा नदी पात्रात आढळले गुप्त मल्लेश्वराचे मंदिर. हरिभक्त पारायण गजानन महाराज काळे यांच्या मार्गदर्शनाने ग्रामस्थांच्या शोधकार्याला यश आले. तीर्थक्षेत्र जेजुरीपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या धालेवाडी गावच्या हद्दीतील कऱ्हा नदीच्या पात्रात उत्खनन केल्यानंतर गुप्त मल्लेश्वराचे प्राचीन मंदिर आढळून आल्याने खंडोबा भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. काही महिन्यापूर्वी हरिभक्त पारायण गजानन महाराज काळे यांनी आपल्या कीर्तन सेवेतून श्री मार्तंड विजय ग्रंथाचा आधार घेत कऱ्हा नदीच्या पात्रात गुप्त मल्लेश्वराचे प्राचीन मंदिर असल्याचा दावा केला होता. परंतु करेच्या पात्रात संपूर्ण गाळच साठल्याने या मंदिराचा लवलेशही कुणाला सापडला नव्हता. अशा परिस्थितीत रंबाई शिपिंग ट्रस्टचे अध्यक्ष हनुमंतराव काळाने यांनी हरिभक्त पारायण गजानन महाराज काळे यांच्या मार्गदर्शनाखाली नदीपात्रातील गाळ काढण्यासाठी पुढाकार घेतला. या दरम्यान उत्खनन करताना जवळपास 40 वर्षापूर्वी गाळाखाली गेलेले गुप्त मल्लेश्वराचे प्राचीन मंदिर धालेवाडीच्या ग्रामस्थासह रंबाई शिपिंग ट्रस्टच्या अथक प्रयत्नांमुळे अनेकांच्या दृष्टिक्षेपात आले. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा नगरीत दर सोमवती अमावस्येला यात्रा साजरी होत असताना या यात्रेत लाखो भाविकांच्या उपस्थितीत खंडोबा गडावरून देवाची पालखी जेजुरीपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या धालेवाडी गावच्या हद्दीतील कऱ्हा नदीच्या पात्रात रंबाई देवीच्या मंदिरासमोर शाही स्नानासाठी आणली जाते. मात्र रंबाई देवीच्या मंदिराजवळच गुप्त मल्लेश्वराचे प्राचीन मंदिर आढळून आल्याने येथील ग्रामस्थांनी मल्लेश्वराच्या पिंडीवर अभिषेक घालून त्यावर हरिद्रुचरण भंडाऱ्यासह चाफ्यांच्या फुलांची मुक्त उधळण करून येळकोट येळकोट जय मल्हार अशी गर्जना देखील केली आहे. यावेळी ग्रामस्थांच्या सहकार्यातून या गुप्त मल्लेश्वराच्या मंदिराची रंगरंगोटी करण्यात आली. मात्र या मंदिराकडे जाण्यासाठी पक्का रस्ता, नदीपात्रात घाट बांधणे, मंदिरासमोर सभामंडप तसेच भाविकांना सुखसुविधा पुरवण्यासाठी प्रशासनाने या ठिकाणचा विकास आराखडा तयार करावा अशी मागणी रंबाई शिपिंग ट्रस्टचे अध्यक्ष हनुमंतराव काळाने यांनी केली. सदानंदाचा येळकोट. तीर्थक्षेत्र जेजुरीच्या खंडोबा देवाची विविध रूपे देशात विविध प्रांतात वेगवेगळ्या स्वरूपात आढळून येतात. महाराष्ट्रात मल्हार, कर्नाटकात मैलार, आंध्रात मल्ल अण्णा तर राजस्थानात कालभैरव अशा विविध भैरव क्षेत्रपाल श्रेणीतील खंडोबा हा भक्तीने असीम श्रद्धेने नेहमीच पूजला जात असल्याचे हाच खरा सदानंदाचा येळकोट म्हणावा लागेल.
या अर्थाने आज आमच्या धालेवाडीकरासाठी एक आनंदाचा दिवस आहे, कारण आज कऱ्हा नदी पात्रामध्ये आम्हाला शेकडो वर्ष जे गुप्त मल्लेश्वराचं मंदिर होतं, ज्या ठिकाणी गुप्त मल्लेश्वराचं लिंग आम्हाला सापडलं आणि याच्यामुळं आम्ही खऱ्या अर्थाने आमची कृषी पंचकृषी आनंदित झालेली आहे.
या ठिकाणी सोमवतीचं ठिकाण असून या ठिकाणी कुलस्वामिनी खंडेराया दर सोमवती अमावस्येला खरा स्नानाला या पवित्र भूमीमध्ये येत असतात आणि या पवित्र भूमीमध्ये आम्हाला गुप्त मल्लेश्वराचं मंदिर आढळल्यामुळं आमचा आनंद असा द्विगुणित झालेला आहे. या ठिकाणी हजारो भाविक दरवर्षी आणि दर दिवशी शेकडो भाविक कुलधर्म कुलाचार विधी करण्यासाठी येत असतात. परंतु या ठिकाणी यावर्षी प्रचंड पाण्याचा दुष्काळ असल्यामुळे भाविकांची निराशा आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बरेच दिवस झाले या धरणामध्ये हे मंदिर गाळामध्ये बुडलेलं होतं. ते मंदिर आम्ही ग्रामस्थांच्या आणि देवस्थान ट्रस्टच्या, रंभाई देवस्थान ट्रस्टच्या वतीने गाळातून बाहेर काढलं. या ठिकाणी अनेक विकास कामे होणे अपेक्षित आहे. या ठिकाणी घाट होणे अपेक्षित आहे. आता जर आपण पाहिलं तर वीरचं पाणी जवळपास 150 किलोमीटर लांब गेलेलं आहे. पण वीरचं पाणी जर 20 किलोमीटर या मल्हार सागर तलावामध्ये आणलं किंवा जेजुरी येथील होळकर तलाव, पेशवे तलावामध्ये आणलं तर भाविकांसाठी ते पाणी निश्चित उपयोगाचं होईल. आणि याच नाझरे जलाशयामधून जवळपास पुरंदर तालुक्यामधील 40 ते 45 गावांना पिण्याचं पाणी जातं आणि भाविकांसाठी सुद्धा ती सोयीचं ठरणार आहे. कारण या ठिकाणी जर भाविक खरास्नानासाठी आले तर पाणी उपलब्ध नसतं आणि हे वीरचं पाणी जर या नाझरे जलाशयामध्ये आलं तर भाविकांना ते खरास्नानासाठी मिळेल किंवा भाविकांना या ठिकाणी अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यास थांबा.
Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन बातम्यांसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.